हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की फटाफट सबस्क्राईब अँड फॉलो करा. तर आज मी आलेली आहे मंदिरात. तर मी वेण्या घालण्यासाठी आलेली आहे. तर दोन्ही माझ्या गावामध्ये आहेत दोन देवी. तर चला, मी आता वेणी घालून घेते देवीला फटाफट. तर माझ्यासोबत कॅमेरामॅन कोई नहीं है, तो मैं बाजू में कॅमेरा रख के ऐसे ही पूजा कर लेती हूँ. तर चला, मी फटाफट खूप छान असं दर्शन घेते आणि मला खूप बरं वाटते की मी एकटीच मंदिरात आलेली आहे. तर हे काका आले, मला करायचं होतं लॉक आणि मग ते आले. तर चला, आपण दुसऱ्या मंदिरात जाऊ. तर ती होती मरुआई मंदिर आणि ही आहे जाखमाता आई. तर मी वेण्यांचं सांगते. तर ह्या वेण्या मी आणलेल्या नाही आहेत, माझ्या स्वतःच्या नाही आहेत. तर माझे चिकनचं चिकन सेंटर आहे छोटंसं. तर तिथे ना माझ्या मिस्टरांकडे एक दादा आहेत, ते ना नेहमी बुधवार, शुक्रवार, रविवार असे वेण्या घेऊन येतात. तर ह्या देवीला घालण्यासाठी तर मी त्या घालत असते. जेव्हा पण देतात तेव्हा मी वेणी घालायला येते. तर आज म्हटलं व्हिडिओज करावं. तर ही देवी आहे खूप उंच, त्याच्यामुळं मी आता स्टूलचा आधार घेणार आहे आणि मग वेणी घालणार आहे. तर त्या दादांना हा व्हिडिओ पाहून खूप बरं वाटेल की माझ्या वेण्या देवीपर्यंत पोचतात. तर मला ना पहिलं एकटी यायला मंदिरात खूप भीती वाटायची. तर मी आता नेहमी मला येण्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मी आता बिनधास्त येते आणि खूप बरं वाटतं. तर ह्या ज्या वेण्या दिल्यात ना त्या दादांनी, त्यांचं मी खूप आभार मानेन, कारण ना माझ्या हातून देवीला वेणी चढवली जाते दोन्ही देवींना. आणि माहिती नाही का कसं काय, पण जो माणूस वेणी देतो देवीसाठी तो माझ्या मिस्टरांकडे देतो, मिस्टर माझ्याकडे देतात आणि मी त्या देवींना वेणी घालते. तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर खरंच सांगते, म्हणजे वेणी कुठून येते आणि कोणाच्या हातून घातली जाते हे देवीलाच माहिती आहे. आणि कसं काय हे होतं माहिती नाही. ते दादासुद्धा आमच्या ओळखीचे नाही आहेत, पण मला असं वाटते वर्ष 2 वर्ष झाले असंच चालू आहे. तर म्हटलं आज ना मी व्हिडिओ टाकतेच. तर खूप दिवस झाले मला इच्छा होती की व्हिडिओ टाकावा. तर आज म्हटलं, आज मी मिस्टरांनी बोलवलं मला दुकानात वेण्या नेण्यासाठी. तर मी गेली आणि मग वेण्या घेऊन आली चिकनच्या दुकानामधून आणि म्हटलं आज व्हिडिओ करावंच. तर दादांना त्या खूप खूप दादांचे मी आभार मानेन की माझ्या हातून देवीला वेणी चढवली जाते आणि त्यांच्यापर्यंत मग पोचतील की वेण्या देवीपर्यंत पोचलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते एक पाखरू. मग मी आहे मंदिराच्या बाहेर आता, म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर आलेली आहे. तर तिथे कट्ट्यावरती हा पानाचा पाखरू आहे, सुकलेल्या झाडाच्या पानाचा पाखरू बनलेला आहे हा. नाव तर मला माहिती नाही, कमेंटमध्ये सांगा. पण खूप डेंजर असू शकतो, चावणारा असू शकतो.
तर मी टाकलं व्हिडिओमध्ये. तर हे आहे मंदिर आणि इकडे आहे तुळस. तर चला, आता मी जाते माझ्या घरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. Tata, bye bye.